मित्रांनो, श्रीगोंदा येथील एका कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजनेसंबंधित सर्वात मोठी घोषणा केलेली आहे आणि ह्या घोषणेमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की राज्यातील महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता कधी आणि केव्हा मिळणार याबाबत सविस्तर त्यांनी अशी माहिती दिलेली आहे. या घोषणेमुळे मित्रांनो, राज्यातील महिलांमध्ये एकच आनंदाचे आनंद निर्माण झालेला आहे राज्यातील महिलांमध्ये. याबाबतीत सविस्तर त्यांनी असं सांगितलेलं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे सविस्तरपणे ते आता आपण बघूयात मित्रांनो. सविस्तर त्यांनी त्या संबंधित अपडेट दिले.
माय भगिनींनो, माय माऊलींनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे देत असताना जुलैपासून सुरू झालंय. फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे. ते छाननी केल्यानंतर लाभार्थीच्या अटीमध्ये मात्र तुम्ही बसला पाहिजे. त्यामध्ये एका कुटुंबामध्ये दोन महिलांना एकवीस ते पासष्ट वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे. काही घरामध्ये नवरा बायको असतात, आई असते, काही बघा घरांच्या मध्ये एखादी भगिनी विधवा असते, परित्यक्ते असते, काही अशा वेगवेगळ्या अडचणी असतात, तिचा पण तो अधिकार आहे. आणि त्याकरता आम्ही त्या दोन महिलांना जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे. ते सगळे नियमावली तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल, ती काही अडचण नाहीये. परंतु ह्या प्रकारे काम करत असताना जुलैमध्ये जर समजा श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टीच्या महिलेचा फॉर्म आला नाही, अर्ज आला नाही, तर तो अर्ज ऑगस्टला भरला तर तिला जुलैचेही पैसे मिळणार आहेत, ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत. दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल, तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार. माय माऊलींनो, ही योजना आणताना मी फार विचारपूर्वक आणलेली आहे. मोठा खर्च आहे, पंचेचाळीस हजार कोटी. एवढा पैसा ग्रामीण भागात, शहरी भागात गरीब महिलांच्या हातामध्ये जाणार आहे. याचा अर्थ तिथला बाजारपेठेवर त्याचा परिणाम होणार आहे. महिला त्यांच्या स्वतःच्या कामाच्या करता तो पैसा खर्च करणार आहे. दुकानदारांची दुकानदारी चालणार आहे, छोटे मोठे व्यवसाय चालणार आहेत, आर्थिक उलाढाल वाढणार आहे. ह्या सगळ्या त्याच्यातल्या गोष्टी महत्वाच्या आहेत.